यंदाच्या वर्षी केरळ किनारपट्टीवर मान्सूनचं आगमन वेळेवर होईल. महाराष्ट्रात दहा जूनपासून मान्सूनची सुरुवात होईल. विशेषतः जुलै ऑगस्टमध्ये सोलापूर शहरासोबतच जिल्ह्यात पाऊस समाधानकारक होईल. एकंदरीत सरासरी इतका किंवा थोडा अधिक पाऊस होईल, असा अंदाज प्रसिद्ध पंचांगकर्ते मोहन दाते यांनी व्यक्त केलाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मागील वर्षी सोलापूर शहरासोबत जिल्ह्यात कमी प्रमाणात पाऊस पडल्यानं सध्या जिल्ह्यातील उजनी धरणासह औज, हिप्परगा, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, लघु व मध्यम प्रकल्पातील पाणीसाठा तळाला गाठलाय. त्यामुळे सोलापूर शहरात सहा दिवसाआड तर ग्रामीण भागात पाण्यासाठी नागरिकांना वणवण फिरावं लागतंय. जिल्ह्यातील पाणीसाठ्याची सध्याची स्थिती उजनी धरणात वजा सदोतीस पॉईंट नऊ टक्के तर सात मध्यम प्रकल्पात दहा पॉईंट नव्याण्णव टक्के, छप्पन्न लघु प्रकल्पात दोन पॉईंट अडुसष्ट टक्के तर नव्वद कोल्हापूर बंधाऱ्यात अठरा पॉईंट सदोतीस टक्के पाणीसाठा उपलब्ध असल्याची माहिती देण्यात आली आहे. धरणं, विहिरी, नद्या, नाले, बंधारे कोरडे पडू लागल्यानं सोलापूरकरांना मोठ्या पावसाची आशा लागून राहिली आहे. यंदा तरी समाधानकारक पाऊस पडेल असा दिलासादायक अंदाज दाते यांनी व्यक्त केलाय.